नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सौमित्र हा सुमित्राला म्हणत असतो की आई, नानांना जानकी वहिनींना भेटायचं आहे, तेव्हा जानकी वहिनींना इथे आणायचं का? पण सुमित्रा ह्या रागातच सौमित्राला म्हणतात की त्याची काहीही गरज नाही आहे. ज्या मुलीमुळे नानांना खूप त्रास झाला आहे, खूप सहन करावं लागते, आज त्यांची अशी अवस्था जानकीमुळे झाली आहे, तेव्हा मी तिला ह्या घरात पाय ठेवू देणार नाही आणि खबरदार जर तिला कोणी ह्या घरामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. आता असं रागातच म्हणून सौमित्र हा त्यांना रिक्वेस्ट करत असतो की अगं एकदा तरी माझ्यावर विश्वास ठेव, एकदा तर संधी दे. पण त्या रागानेच निघून जातात. इकडे मात्र सौमित्र आणि अवंतिका हे दोघंही खूपच आता टेन्शनमध्ये असतात. तर लगेच ऐश्वर्या टाळ्या वाजवत येते आणि म्हणते की अरे अरे अरे, काय अपेक्षा होत्या आणि काय झालं ना तुमचं. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणत असते की कसं आहे ना, हत्ती बनून ह्या घरामध्ये प्रवेश करणारी जानकी आता चुचुंदरी बनून एका बिळातून एका फटीमधून घरात येण्याचा प्रयत्न करत आहे ना, पण मी या घरातील बिळं, फटी, भगदाड सगळं काही बंद केलेलं आहे. आता तर मुंगीसुद्धा या घरात प्रवेश करू शकणार नाही, कारण ऐश्वर्या इथे आहे ना. तेव्हा अवंतिका म्हणते की तू जास्त शहाणपणा करूच नको आणि जानकी वहिनींना आम्ही आणल्याशिवाय शांत बसणार नाही. तेव्हा तू किती प्रयत्न कर ऐश्वर्या, सौमित्राने मी जानकीला ह्या घरात आणणारच. तेव्हा ऐश्वर्याला खूप राग येतो, ती रागानेच निघून जाते. इकडे आता सौमित्र जानकीला फोन करून सांगतो की वहिनी, एक प्रॉब्लेम झाला आहे. आजीने आणि ऐश्वर्याने आईचे इतके कान भरले की आईने तुमचं नाव घेतलं तरी आई म्हणते की तुम्ही इथे येऊ शकत नाही, मी तुम्हाला घरात घेणार नाही असं डायरेक्ट म्हणत आहे. तेव्हा जानकी म्हणते मग नानांना कसं भेटणार मी, मग असू देत. पण सौमित्र म्हणतो की माझ्याकडे एक प्लॅन आहे, तुम्ही करणार का? तेव्हा जानकी हो असं म्हणते. तेव्हा त्या दोघांमध्ये असा प्लॅन होतो की जानकी सौमित्र म्हणत असतो की तुम्हाला जरी ह्या घरामध्ये यायची परवानगी नाही आहे, पण माझ्या डोक्यात एक प्लॅन चालू आहे, तेव्हा मी तो तुम्हाला सांगतो, तुम्ही जर तो फॉलो केला तर नक्कीच नानांची आणि तुमची भेट होईल. तिचा वेश बदलला आणि ती आता एक ड्रेस घालून एक साधीसुधी अशी मुलगी बनून रणदिवेंच्या घरामध्ये येण्याचा आज प्रयत्न करणार आहे. तेव्हा आता बेल वाजते आणि सौमित्राच्या बाजूला जानकीचा वेगळ्या वेशातील अवतार असतो आणि तेव्हा आता सौमित्रा दरवाजा उघडते आणि जानकीकडेच पाहू लागते. तर प्रेक्षकांनो, तिचं असं बदललेला वेश पाहून सौमित्रा काही जानकीला ओळखत नाही. तेव्हा आता नानांची आणि जानकीची भेट होणार का हे पाहणं खूपच जबरदस्त आणि इंटरेस्टिंग असं ठरणार आहे. तेव्हा पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली.